फक्त टीम आहे ज्यांची फक्त नावं दिसतात, ज्यांचे कधीच चेहरे दिसत नाही. कलाकार दिसतात, त्यांची नावं सगळेच ओळखतात, पण ही ती टीम आहे ज्यांची फक्त नावं माहिती आहेत जगाला, पण हे आता जगासमोर आले आणि त्यांना तुम्ही आणता.
पडद्यामागचे आर्टिस्ट आहेत.
जरा 300 एपिसोडचा कसा एक्सपिरियन्स होता त्याच्याबद्दलही सांगा.
कडक. काय होतं ना, जसं आता आपण एखादं कष्ट घेतो कुठलीही गोष्ट करण्यासाठी, त्याचं सुख कसं असतं ते आपण शब्दात नाही मांडू शकत नाही, पण त्याच्यासाठी आपण अथक परिश्रम करतो. आणि एक मिनिट, अजून एक माणूस आहे, शिव. नाही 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 नाही. ही तर ओळख झाली तुमची, पण ही दोन माणसं अशी आहेत जी प्लॅनिंग करतात आणि आम्हाला काम करायला सांगतात. मग आमच्याकडून कुठलं राहिलं तर ते समजून घेऊन ते बाबा हे आपल्याला काम असं करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा माणूस आमच्यामध्ये आमचा प्रोड्युसर सर.
मी करतो तुला फोन.
यांच्यामुळे आम्हाला प्रेरणा मिळते की आपल्याला हे लक्ष्मी निवासचा एक तासाचा भाग आपल्याला सबमिट करायचा आणि ऑडियन्सला द्यायचा आहे, म्हणजे प्रेक्षकांना द्यायचा आहे. ते आमचे सुनील सर, सगळ्यांचे लाडके. So 3 cheers for Lakshmi Niwas. Hip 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 hip.
की कसं झालंय की हा विषय हाताळताना जेव्हा ही टीम आम्ही उभारली आणि गेली वर्षभर रोज एक तासाचा एपिसोड आम्ही लोकांना दाखवतो. सोमवार ते रविवार रोज एक तास रात्री 8 ते 9 हा भाग लोकांना बघायला मिळतो. सो ह्यासाठी ही आमची पूर्ण टीम तत्परतेने काम करते आणि ह्या सगळ्याचमुळे ते शक्य झालेलं आहे. पण यापुढे हे सगळे आपण असेच भाग उत्तमोत्तम तुम्हाला दाखवू आणि चांगल्या चांगल्या प्रकारे तुमच्यापर्यंत हे पोहोचू.
आणि तुम्हाला वाटेल की ह्याच्यात फक्त ह्या सगळ्यांचा वाटा आहे, तर नाही, म्हणून मी आलेले आहे.
हो, मध्ये या, मध्ये या, मध्ये या. हर्षदा ताई मध्ये या ना.
ताई मध्ये या.
ताई मध्ये या.
ते क्रेडिट असं घेऊ देत नाही कोणाला.
एक मागे या, मागे सगळ्यांनी.
वा.
लेकिन बाकी सब लोग किधर है?
वो लोग पार्टी करने आए. Thank you, thank you.
Thank you.
Thank you.